पुढील नाम आहे सर्वहा किंवा सर्व. दिसणारे, भासणारे, असणारे जे सर्व काही आहे, ज्याच्यामुळे ते उत्पन्न होते, ज्याच्या आश्रयाने ते राहते व ज्याच्यामध्ये ते लीन होते किंवा कोणत्याही भावाला ज्याच्या पलीकडे अस्तित्व नाही किंवा जो सर्व काही सर्वज्ञ म्हणजे नेहमी सतत जाणतो तोच सर्व काही आहे. थोडक्यात जे काही आहे ते तोच आहे. पुढील नाम आहे शर्व. प्रलयाचे वेळी सगळ्यांचा संहार करतो तो सर्व संपवणारा असा आहे. आणि भगवान महादेवाचे नावही एक नावही शर्व असे आहे. पुढील नाम आहे शिव. कल्याण करणारा मंगलदायक शंकर आणि विष्णू यांच्यामध्ये अभेद असल्याने शिव हे शंकराचे प्रसिद्ध नाव असून ते विष्णूचे द्योतक आहे. देहाविषयीचे ममत्व शोक निर्माण करते. नारायणाचे म्हणजे शिवाचे दर्शन शोक नाहीसा करते. शिव म्हणजे पवित्र, सर्व काही शुभ. आधीचे जुने ना जाते, नंतर नवे येते, हे जाणे सुद्धा एक प्रकारचे शुभच असते. स्थाणू जो न हलणारा असा स्थिर आहे व जो खांबाप्रमाणे तिन्ही लोकांना आधार देतो, तो निर्माण करतो, त्यांना राखतो, त्यांचे रक्षण करतो, त्यांना संपवितो आणि या तीनही स्थितीत तो स्थिरच असतो. त्याला निर्मितीचा आनंद नाही किंवा काही गेल्याचा शोकही नाही. त्याला काही मिळवायचे नाही आणि काही घालवायचे पण नाही. तो सदा सर्वदा सर्व काळ आपल्या ठिकाणी स्थिरच असतो. पुढचं नाम आहे भूतादी. सर्व भूतांचे जे कारण आहे किंवा उत्पन्न होणाऱ्या सर्व सर्व भूतांचे जो कारण आहे किंवा उत्पन्न होणाऱ्या सर्व वस्तूंपूर्वी जो अस्तित्वात असतो. पुढचं नाम आहे निधिरव्ययः. निधी अधिक अव्ययः. निधी म्हणजे साठा. सर्व वस्तू शेवटी ज्याच्या ठिकाणी साठविल्या जातात, म्हणजेच प्रलयाच्या वेळी सर्व याच्या ठिकाणी विलीन होते. उत्पत्तीचे वेळी सर्व काही याच्यातून बाहेर येते. असा जो भांडारा कोठाराप्रमाणे आहे त्यातून कितीही बाहेर काढले तरी जो उणावत नाही, कमी सुद्धा होत नाही, असा साठा हे ज्याचे स्वरूप आहे. किंवा सद्गुणांचा, मांगल्यांचा, सत्कृत्याचा न संपणारा साठा हे ज्याचे रूप आहे.
पुढचं नाम आहे संभवः. स्वतःच्या इच्छेने तो योग्य त्या रूपात अवतार धारण करतो किंवा व्यक्त होतो. स्व इच्छेने आत्ममायया मायेला अधीन करून किंवा प्रकृती स्वामधिष्ठाय हे त्याला हवे तेव्हा हवे त्या ठिकाणी प्रगट होतो. कधी कोठे कोणत्या रूपात प्रगट व्हायचे हे त्याला बरोबर माहीत असते. त्याच्या दशावतार किंवा सज्जन रक्षणासाठी वेळोवेळी घेतलेली सर्व रूपे हे त्याचेच द्योतक आहे. भावना कर्त्याला उपभोग देण्यासाठी जो सर्व प्रकारची फले उत्पन्न करतो, सर्व प्रकारच्या भावना ज्याच्या आधार आश्रयाने राहतात किंवा उत्पन्न होतात, काहीतरी निर्माण व्हावे ही भावना सुद्धा तोच आहे किंवा निर्माण होणाऱ्या भावनाही तोच आहे. सर्वांना सांभाळणारा सुद्धा तोच आहे. खडकाच्या आत कुठेतरी एका खळग्यात पाणी साठते, तेथे बेडूक सुरक्षित राहू शकतो, ही तर याचीच करणी आहे. पुढील नाम आहे भर्ता. त्रैलोक्याचे भरण पोषण करणारा, याला पर्याय नसतो. भावरसाचे पोषण करतो, त्यामुळे प्रसन्नता प्राप्त होते. पतीला भर्ता असे म्हणतात. तो आपल्या पत्नीची भरण पोषणाची जबाबदारी विवाहाच्या वेळी स्वीकारतो. तो लक्ष्मीचा भर्ता नारायण आहे, याला पर्याय नाही. असे म्हणतात की मुलीचे लग्न झाले की तिची तब्येत सुधारते, कारण तिच्या भावरसाचे पोषण होत जाते. या दोघांमध्ये विवाहाने मैत्री निर्माण होते, तिच्या मनाला प्रसन्नता येते. तो अनन्यसाधारण आहे, त्याला कोणताही पर्याय नाही. पुढील नाम आहे प्रभवः. सर्व महाभूतांचे जो उत्कृष्ट असे उत्पत्ती स्थान आहे किंवा ज्याची उत्पत्ती म्हणजे अवतार दिव्य श्रेष्ठ असेच आहेत. त्याच्या जन्म व त्याच्या कर्म या दोन्ही त्याचे जन्म व त्याचे कर्म हे दोन्ही दिव्यच असतात. <clears throat> प्रभव म्हणजे उत्कर्ष. तो जिथे असेल तिथे परमात्मा असतो. प्रपंचात जर परमेश्वराचे अधिष्ठान असेल तर तेथे उत्कर्ष होतो. तेथे संपत्ती, ज्ञान यांची प्रगती सातत्याने होत राहते.
प्रभू समर्थ, सर्व प्रकारच्या क्रिया वा घटना घडविण्याची शक्ती, सामर्थ्य ज्याच्या ठिकाणी उत्कृष्ट रीतीने आहे, तो सर्व अंगांनी भरभरून कृपा करतो. त्याची कृपा झाली की तो आपल्याला हवे ते अगदी पुष्कळ विपुल प्रमाणात किंवा भरभरून देतो. तो तुमचाच होऊन जातो. गोपगोपिका, द्रौपदी, अर्जुन, यशोदा, देवकी, अगदी रथाचे घोडे हे याचे उत्तम उदाहरण आहे. या सगळ्यांवर त्याचे प्रेम आहे. त्यांच्यासाठी त्यांनी सर्व प्रकारचे रंग उधळले, म्हणून तो श्रीरंग या नावानेही प्रसिद्ध आहे. पुढचं नाम आहे ईश्वर. ज्याच्याजवळ उपाधी वाचून सर्व प्रकारचे ऐश्वर राहते, या सर्वांवर ज्याची सत्ता अबाधितपणे चालते. प्रभू ईश्वर आहे. त्याच्या सत्तेशिवाय जगणे अशक्य आहे. त्याने स्वीकारले तर शिव म्हणजे कल्याण होते आणि त्यांनी सोडून दिले तर मात्र शव होते. स्वयंभू स्वतःच इतर कोणत्याही कारणाच्या साह्यावाचून उत्पन्न होणारा किंवा प्रगट होणारा म्हणजेच असणारा, सर्वांच्या हा वर राहतो म्हणजेच सर्वश्रेष्ठ आहे. जो पूर्णपणे स्वतंत्र आहे तो कधीही परतंत्र होत नाही, स्वतःच प्रगट होतो. श्रीराम, श्रीकृष्ण, वामन या अवतारांच्या वेळी अनुक्रमे कौसल्या, देवकी, आदिती यांच्या समोर श्री विष्णूचे रूपात येऊन ते उभे राहिले. सामान्य माणसांचे जन्म असतात, ते वासनेपोटी जन्माला येतात. मात्र अवतार स्वतःहून प्रगट होतात, तेथे वासना नसते. आधीचे सुकृत प्रारब्ध असते, त्यामुळे ते अशा माता पित्यांच्या घरी प्रगट होतात. शंभू, शम म्हणजे सुख, त्याची भावना म्हणजेच उत्पत्ती करणारा, भक्तांना सज्जनांना सुखदायक. शम करोती इति शंभू. शम म्हणजे कल्याण, कल्याण करणारा तो शंभू. भगवानांनी हिरण्याक्ष, हिरण्यकश्यपू, शिशुपाल, रावण इत्यादी दैत्यांचा वध केला, पण त्यांना मुक्ती दिली. जो शत्रू म्हणून पुढे आला त्याचेही त्याने कल्याणच केले. भक्तांचा तो सदैव पाठीराखाच असतो.
पुढील नाम आहे आदित्य. आदित्य म्हणजेच सूर्य. वैदिक परंपरेमध्ये अत्यंत तेजस्वी, प्रकाशमान आणि पृथ्वीला जीवनदायक अशा सूर्यमंडलाला व्यक्त स्वरूपातील ईश्वरच मानतात. भगवान विष्णूंना आदित्य असे म्हणतात. आदित्यानाम अहम विष्णू असे गीतेमध्ये स्वतः भगवंतांनीच सांगितलेलं आहे. अखंडित अशी जी पृथ्वी आहे तिला आदिती असे म्हणतात. तिचा पती किंवा धनी या अर्थानेही विष्णूला आदित्य असे म्हणतात. किंवा सूर्य ज्याप्रमाणे एकच असतो पण पाण्यामध्ये अनेक ठिकाणी प्रतिबिंब पडून अनेक रूपाने तो भासतो, तसेच ईश्वरही एकच असला तरी अनेक शरीरांमध्ये जीवन रूपाने अनेक रूप असा भासतो. या सारखेपणामुळेच त्याला आदित्य असे म्हणतात. तो कर्माचे फल देतो. वर्षाचे 12 महिने त्यांचे जे स्वामी ते 12 आदित्य आहेत. त्यांची नावे पुढील प्रमाणे आहेत: धाता, मित्र, अर्यमा, शुक्र, वरुण, अंशु, भग, विवस्वान, पूषा, सविता, त्वष्टा आणि विष्णू. पुष्कराक्ष. पुष्कर म्हणजे कमळ, अक्ष म्हणजे डोळा. ज्याचे डोळे कमळासारखे आहेत तो कमळासारखा अलिप्त सुद्धा आहे व तो सर्व गोष्टी अलिप्तपणे पाहणारा आहे. कमळ चिखल आणि पाणी यापासून अलिप्त असते. तसाच हा कोणावर उपकार केला किंवा कृपा केली तरी त्यापासून अलिप्त असतो. तसे करताना कोणतीही आसक्ती त्याच्या मनात नसते, त्यामध्ये असंगता असते. या अर्थाने सुद्धा तो पुष्कराक्ष असे म्हणवला जातो. महास्वनः. महा म्हणजे मोठा, श्रेष्ठ, स्वन म्हणजे स्वर, ध्वनी शब्द, ज्याचा शब्द अत्यंत श्रेष्ठ आहे. वेद हा परमेश्वराचा शब्द आहे, ते वाङ्मय अत्यंत श्रेष्ठ आहे. या अर्थाने तो महास्वना किंवा ज्याचा स्वर सागराच्या किंवा मेघाच्या गर्जनेप्रमाणे मोठा आणि गंभीर आहे. विश्वाच्या निर्मितीआधी ओंकार प्रगट झाला. त्याचा मोठा नाद होता. त्या नादाने आसमंत भरून गेले. परमात्म्याच्या योगस्थितीत जो उच्छ्वास झाला तो वेद ब्रह्म. ओंकारात अ विश्व आकाराला येते. अ अ उ त्यावेळी विश्व स्थित असते आणि ज्या वेळेला म चा उच्चार होतो त्यावेळी विश्वाचा संहार होतो.
ही स्थिती अगदी शेवटची असते. पुढचं नाम आहे अनादि निधन. ज्याला आदी म्हणजे जन्म किंवा आरंभ नाही, निधनही, निधन म्हणजे नाश किंवा मृत्यूही नाही, ज्याला जन्म मृत्यू दोन्ही नाहीत असा परमात्म्याचा अवतार म्हणजेच त्याचे प्रगटीकरण असते. तो अजन्मा आहे म्हणून त्याला मृत्यू नाही. श्रीराम, श्रीकृष्ण, वामन, नरसिंह यांचे प्रगटीकरण कधी झाले त्याची तिथी, तो दिवस आपल्याला माहिती असतो. पण या सर्वांची अवतार समाप्ती कधी झाली त्याची तिथी, वेळ आपल्याला माहीत नसते. पुढील नाम आहे धाता. सर्वांना धारण करणारा, सर्वांना धारण करतो तो. आपल्याला धारण करणारी पृथ्वी आहे. शेषरूपाने पृथ्वी धारण केलेली आहे. शेषाला सागराने धारण केले आहे. सागराला धरणारी त्रिगुणात्मक प्रकृती आहे आणि प्रकृतीला धारण करणारा ब्रह्मा आहे. ब्रह्माला धारण करणारा हिरण्यगर्भ आहे आणि हिरण्यगर्भाला धारण करणारे असे परब्रह्म आहे. पुढील नाम आहे विधाता. प्रेरणा देणारा, निर्माण करणारा, कर्म व कर्माची फले उत्पन्न करणारा, विशेष करून सांभाळणारा, तो हिरण्यगर्भाला व ब्रह्मदेवाला सुद्धा आधार देणारा आहे. पुढचं नाम आहे धातुरुत्तम. मूल्यवान वस्तूंमध्ये श्रेष्ठ, टिकून राहणाऱ्या वस्तूंमध्ये श्रेष्ठ, निर्माण करण्याचे सामर्थ्य असलेल्या ब्रह्मदेवापेक्षाही हा श्रेष्ठ आहे. धातू आणि उत्तम अशी दोन वेगळी नावे मानल्यास धारण करणारा तो धातू आणि श्रेष्ठ म्हणजे उत्तम असाही याचा अर्थ होतो. सहस्र संख्येच्या गणनांमध्ये ही दोन्ही एकत्र मोजण्याची परंपरा आहे. पुढील नाम आहे अप्रमेय. प्रत्यक्ष, अनुमान वा शब्द इत्यादी कोणत्याही प्रमाणाने ज्याचे ज्ञान करून घेता येत नाही किंवा ज्याला मोजता येत नाही, कारण तो सर्व काही आहे. जमीन, पैसा, वस्तू, कोणतीही गोष्ट तोच तर आहे. मोजणारा कोणी दुसरा असावा लागतो, पण ज्याला मोजायचे, जो मोजणार आहे व जे मोजायचे आहे असे सगळे सर्व काही हा एकच आहे, म्हणून तो अप्रमेय आहे. ऋषिकेश. ऋषिक म्हणजे इंद्रिय, ज्याची इंद्रियांवर सर्व प्रकारची सत्ता चालते. इंद्रिय स्वाधीन होऊन ज्याच्या आज्ञेने किंवा आज्ञेप्रमाणे वागतात असा हा आहे. इंद्रिये आपैती होती, ज्याचे म्हणितले करती, असं ज्ञानदेवांनी सुद्धा याचे वर्णन केलेलं आहे. ऋषी म्हणजे आनंद, केश म्हणजे चंद्र सूर्य ज्याचे डोळे आहेत, त्यांचा प्रकाश याचेपासून आहे. ज्याच्या किरणांमुळे किंवा प्रकाशामुळे म्हणजेच ज्ञानामुळे सर्व जगत हर्षित होते, आनंदित होते, प्रसन्न होते, तो हा ऋषिकेश. पद्मनाभ, जगत निर्माण करणारा ब्रह्मदेव ज्यातून निर्माण झाला ते कमल ज्याच्या नाभीच्या ठिकाणी आहे किंवा ज्याच्या नाभीचा आकार अर्धविकसित कमलाप्रमाणे सुंदर आहे. या कमळाला अनेक पाकळ्या आहेत, त्या मोजता येत नाहीत. एक एक पाकळी म्हणजे एक एक ब्रह्मांड आहे. अशी अनंत ब्रह्मांडे ज्याच्या नाभिस्थानात आहेत, अशा अनेक ब्रह्मांडांपैकी एकामध्ये आपण आहोत. बाळकाचा जन्म मातेच्या उदरात होतो तेव्हा त्याला नाळेवाटे अन्न, हवा, पाणी यांचा पुरवठा होतो. ही नाळ प्रत्येकाचे नाभीपासूनच उत्पन्न होते. अमर प्रभू, ज्यांना मृत्यू येत नाही अशा देवांचा हा प्रभू आहे. अगर देवांना म्हटले किंवा अमर असे देवांना म्हटले जाते, त्यांना मृत्यू नसतो. अशा या सर्व देवांचा हा स्वामी आहे. पुढील नाम आहे विश्वकर्मा. सर्व ब्रह्मांडाची निर्मिती करणारा, त्यामध्ये असंख्य प्रकारची विविधता निर्माण करण्याचे सामर्थ्य ज्याच्या ठिकाणी आहे. विश्वामध्ये अनेक प्रकारचे प्राणी, पक्षी, मानव, नद्या, पर्वत आणि इतर असंख्य असंख्य गोष्टी आहेत. विविध वृक्ष, वनस्पती आहेत. त्या प्रत्येकात वेगळेपणा आहे. येथे एकासारखा दुसरा कोणीच नाही. अशा प्रकारची विश्वरचना करणारा तो हा विश्वकर्मा आहे. मनु, अनेक मन्वंतरे निर्माण करणारा मनूच्या रूपाने अवतार घेतो. प्रत्येक मन्वंतरात तोच कार्य करतो. प्रलयाच्या वेळी मनूला वाचवणारा तो मत्स्य असतो. प्रत्येक वेळी नाम व रूप बदलून येतो. आत्तापर्यंत 14 मनू झाले आहेत.